अलीकडच्या काळात काही लोक वाद करतात, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही अशा प्रकारे म्हणतात, हे धार्मिक गीत आहे अशा प्रकारे म्हणतात. त्यांना माहिती नाही की स्वातंत्र्य लढ्यामध्ये जाती, पंथ, धर्म, भाषा सगळे भेद विसरून प्रत्येकाने वंदे मातरमच म्हटलं होतं. त्यावेळी कोणाला असं वाटलं नाही की हे वंदे मातरम हे कुठल्या तरी एका धर्माचं गीत आहे, एका संस्कृतीचं गीत आहे. किंबहुना आपण जर बघितलं तर मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी आपल्या लेखणीतून त्या ठिकाणी हे लिहून ठेवलेलं आहे की वंदे मातरमला धार्मिक गीत म्हणणं ही सर्वात मोठी चूक ठरेल. हिंदू असो, मुस्लिम असो, या देशातला कोणी असो, त्या प्रत्येकाकरता प्रेरणागीत आणि राष्ट्रगीत हे वंदे मातरम असलं पाहिजे आणि वंदे मातरमने त्याच्या जीवनामध्ये एक प्रेरणा आली पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी देखील सांगितलेलं आहे.